गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेला आलेले काही महत्त्वाचे क्वेश्चन्स भूगोल या विषयावरचे आपण आज पाहणार आहोत. थोडक्यातच पाहणार आहोत, पण खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहेत. तापी व गोदावरी खोरी वेगळी करणारी डोंगररांग कोणती? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो अजिंठा. अजिंठा डोंगररांग पश्चिम घाटातून टिंबटिंब डोंगराच्या माध्यमातून निघते, तर ती चांदूर डोंगराच्या माध्यमातून निघते. गलना ही टेकडी कोणत्या जिल्ह्यात आहे? धुळे. मित्रांनो, टेकड्या हे 100% पाडणारे क्वेश्चन आहेत स्पर्धा परीक्षेला, म्हणून आपण घेत आहोत. दरेकसा हे कोणत्या जिल्ह्यातील टेकडी आहे? गोंदिया. चिरोली ही टेकडी कोणत्या जिल्ह्यातून आहे? चिरोली हे नावावरूनच कळतं, गडचिरोली. गरमसूर ही टेकडी कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर. आपण आता मित्रांनो पाहणार आहोत खडक श्रेणी. कोणते खडक कोणत्या भागात आहेत, कोणत्या जिल्ह्यात आहेत? गोंडवाना श्रेणीचे खडक यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यात मिळतात. विंध्य श्रेणीचे खडक चंद्रपूर. आर्कियन श्रेणीचे खडक सावंतवाडी, वेंगुर्ला. धारवाड श्रेणीचे खडक भंडारा आणि गोंदिया. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत आता काही शिखरं, त्यांचे उंची चढत्या उंचीप्रमाणे चढता क्रम लावायचा आहे. फोंडा घाट 1 नंबर येईन याच्यातला, कुंभारली 2 नंबर येईन, हरिश्चंद्रगड 3 नंबर येईन आणि कळसुबाई 4 नंबर येईन. म्हणजे फोंडा घाट सर्वात कमी, कुंभारली 2 नंबर, हरिश्चंद्रगड 3 नंबर आणि कळसुबाई 4 नंबर, म्हणजे कळसुबाई सर्वात उंच. तर मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत काही बीच. वेंगुर्ला बीच कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सिंधुदुर्ग. किहीम बीच कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड. गिरगाव बीच आहे मुंबई. हरिहरेश्वर बीच आहे रायगड. शिरोडा बीच आहे सिंधुदुर्ग. जुहू बीच आहे मुंबई. देवबाग बीच आहे सिंधुदुर्ग. हर्णे बीच आहे रत्नागिरी. वर्सोवा बीच आहे मुंबई. हेदवी बीच आहे रत्नागिरी. हरिहरेश्वर बीच आहे रायगड. जयगड बीच आहे रत्नागिरी. वेळणेश्वर बीच आहे रत्नागिरी. वर्सोवा बीच आहे मुंबई.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये 100% सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे काही खडक वगैरे टेकड्या हे पाहिलं आपण, बीच, हे 100% पोलीस भरतीला, तलाठी भरती असो, कोणतीही सरळ सेवा भरती असो, याला पडणारे प्रश्न आहेत. हे अवश्य ऐका, पाठ करा, अभ्यास व्यवस्थित करा, कष्टाला पर्याय नाही. ओके, धन्यवाद. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा रोज रोजचे आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी.